पालक मला नेहमी विचारतात, डॉक्टर, मुलांचा स्क्रीन टाईम कमी कसा करायचा? खरं तर आजच्या काळात हे अशक्यच वाटतं आणि खरंच आहे. स्क्रीन पूर्णपणे बंद करणं शक्य नाही, पण आपण योग्य बॅलन्स साधू शकतो. चला पाहूया कसं. वास्तव स्वीकारा. आजच्या युगात मुलांना स्क्रीनपासून पूर्णपणे दूर ठेवणं शक्यच नाही. ऑनलाईन क्लासेस, शाळेचा अभ्यास, मनोरंजन, मित्रांशी संवाद सगळं स्क्रीनशी जोडलेलं आहे. मग व्यर्थ मुलांशी लढण्यापेक्षा आपण स्क्रीन टाईम कसा नियंत्रित करू शकतो याकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. स्क्रीन पाहण्यासाठी वेळेची मर्यादा ठेवा. उदाहरणार्थ, आठवड्याच्या दिवशी तीस ते पंचेचाळीस मिनिटं, विकेंडला थोडंसं जास्त. पेरेंटल कंट्रोल्स, ॲप टायमर्स वापरा. कुटुंबात देखील काही नियम ठेवा, जसे जेवताना स्क्रीन पाहता येणार नाही, झोपायच्या आधी एक तास तरी स्क्रीन बंद करावी लागेल. सुरुवातीला मुलं विरोध करतील, पण सातत्य ठेवलं तर ते रुटीनचा भाग बनून जाईल. सगळा कंटेंट सारखाच नसतो. कार्टून, डॉक्युमेंटरी, एज्युकेशनल व्हिडिओज इथपर्यंत ठीक आहे, पण शॉर्ट रील्स आणि अल्गॉरिदम ड्रिव्हन फीड्स हे वेगळेच असतात. हे अल्गॉरिदम्स मुलांना सतत गुंतवून ठेवतात. एक प्रकारचा मेंटल ट्रॅप असतो हा. एका मागोमाग एक व्हिडिओ आणि त्यांना कळतही नाही. हळूहळू ते त्यांच्या कॉन्सन्ट्रेशन आणि भावनांवर देखील परिणाम करायला लागतात. मुलं चिडचिडी होतात, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. मग पालक म्हणून तुम्ही काय करू शकता? मुलं कोणते ॲप्स पाहतात, कोणते व्हिडिओ पाहतात त्यावर लक्ष ठेवा. ॲपचे फिल्टर्स वापरा किंवा चाइल्ड प्रोफाईल्स वापरा. सोपी गोष्ट म्हणजे निवडलेला कंटेंट टी व्हीवर लावा. टी व्हीवर स्वाईप करता येत नाही. ते एक शो बघतात आणि तो शो संपल्यावर तुम्ही टी व्ही बंद करू शकता. No endless scroll, no mental trap. त्यांच्यासोबत बसा आणि ते काय पाहत आहेत यावर चर्चा देखील करा. मुलांना कंटाळा आला की आजकाल ते पटकन स्क्रीनकडे वळतात. त्याऐवजी त्यांना चांगले पर्याय द्या. त्यांच्याबरोबर बाहेर खेळायला जा किंवा त्यांना मित्रांबरोबर खेळायला जाऊ द्या. कुटुंबामध्ये तुम्ही काही गेम्स खेळू शकता, जसे पूर्वी खेळायचे कॅरम, चेस, सापशिडी. वाचन किंवा चित्रकला हा देखील योग्य पर्याय होऊ शकतो. व्हिडिओऐवजी ऑडिओ स्टोरीज ऐका किंवा आजकाल चांगले पॉडकास्ट अवेलेबल असतात, ते देखील तुम्ही मुलांसोबत ऐकू शकता. अशा छोट्या छोट्या सवयींनी एंडलेस स्क्रोलिंगची इच्छा हळूहळू कमी होत जाते. मुलांच्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून काही गोष्टी पाळायला हव्यात, जसा ट्वेंटी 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 नियम, म्हणजे दर वीस मिनिटांनी वीस फूट दूर पाहायचं आहे आणि वीस सेकंद डोळ्यांची पूर्ण उघडझाप करायची आहे. बाहेरच्या नैसर्गिक प्रकाशामध्ये वेळ घालवा, त्यामुळे मायनस नंबर येण्याचा धोका कमी होतो.
लक्षात ठेवा, झोपायच्या आधी स्क्रीनचा प्रकाश झोप बिघडवू शकतो आणि त्यामुळे बेडरूममधून स्क्रीन पूर्णपणे दूर ठेवा. स्क्रीनचा वापर पूर्णपणे थांबवणं अशक्य आहे, पण त्याचा योग्य बॅलन्स साधणं शक्य आहे. हा व्हिडिओ इतर पालकांशी देखील शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा की तुम्ही घरी कोणता उपाय आजपासून वापरणार आहात.